एक बिल्डिंग 15 वर्षामध्येच बघितल्यानंतर असं वाटतं की नाही, हे आपल्याला redevelopment केल्याशिवाय काय पर्यायच नाही. तर हे डिसाईड कोणत्या बेसवर केलं जातं redevelopment?
जर तुमची बिल्डिंग 30 वर्षापेक्षा जुनी झालेली असेल, तुमच्या बिल्डिंगचं बांधकाम संपून OC, occupation certificate घेऊन घेतलं असेल, तर त्या बिल्डिंगला पण 51% मेंबरच्या कन्सेंटनी ती redevelopmentला जाऊ शकते. जेव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअल फ्लॅट परचेसर म्हणून त्या बिल्डिंगकडे बघता, विकत घ्यायच्या अगोदर आणि विकत घेतल्यानंतर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी अशी असते की जे काही डॉक्युमेंटमध्ये, ॲग्रीमेंट फॉर सेलमध्ये किंवा जे काही खरेदी खतामध्ये आपल्याला आश्वासनं दिली आहेत बिल्डरनी की तो कुठल्या पद्धतीचं बांधकाम करतोय, ते डोळे बंद करून ब्लाइंडली ट्रस्ट न करता डोळे उघडे ठेवून क्रॉस चेक करत करणं जरुरी आहे. एखाद्या अपार्टमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला तर सोसायटीने ते दुर्लक्ष करणं हे नंतर पूर्ण बिल्डिंगला त्रासदायक बनू शकतं. रिस्ट्रक्चरिंगमध्ये कोणी इंटरनल चेंजेस केलेले इग्नोर करणं हे पुढे जाऊन त्रासदायक होऊ शकतं सोसायटीसाठी.
इमारतीचा ए ग्रेड आहे आणि जे विरोधक आहेत, ज्यांना redevelopmentला नाही द्यायची बिल्डिंग, तर त्यांच्याकडे काही हक्क आहे का? ते थांबवू शकतात का जर ए ग्रेड असेल तर?
redevelopment आणि स्वतःचं राहतं घर कोणाला देणं हे फार मोठा इमोशनल, फायनान्शियल आणि सोशल चेंज आहे. त्यासाठी सगळेच तयार असतात असं नाही, म्हणून आपल्याकडे डिसेंटिंग मेंबर असतात. पण मला असं वाटतं माझ्या बुकच्या थ्रू काही मेंबर्स, काही सोसायटीज, काही डेव्हलपर्स, काही कन्सल्टंट पॉझिटिव्ह अजून गोष्टी करू शकतील आणि माझी तीच अपेक्षा आहे. त्याच्यासाठीच मी ती एक्सपिरियन्सेस एकत्र आणून बुक फॉर्ममध्ये प्रेझेंट करायचं ठरवलं आहे.